सोलापूर शहरात खळबळ माजवून देणाऱ्या आणि बडे राजकीय प्रस्थ मानल्या जाणाऱ्या प्रकाश वानकर यांच्या घरफोडीचा छडा लावण्यात सोलापूर शहर गुन्हे शाखेला यश आले आहे. पोलिसांनी या प्रकरणी तेलंगणातील एका सराईत आंतरराज्य गुन्हेगाराला अटक केली असून त्याच्याकडून वीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सलगरवस्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीतील राजमुद्रा रेसिडेन्सी, दामोदर निवास येथे राहणारे प्रकाश दामोदर वानकर यांच्या घरात धाडसी घरफोडी झाली होती. चोरट्यांनी घरातून तेरा लाख पन्नास हजार रुपयांची रोख रक्कम लंपास केली होती. या चोरीमुळे परिसरात मोठी दहशत निर्माण झाली होती. गुन्हे शाखेने तांत्रिक माहितीच्या आधारे एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मोईन मौलानासाब दुधेकुला, वय एकोणतीस, रा. नरसापूर, जी. विकाराबाद, तेलंगणा याला ताब्यात घेतले. तपासात एक रंजक बाब समोर आली आहे. आरोपीने ओळख पटू नये म्हणून हाताला रुमाल बांधून चोरी केली होती. मात्र पुरावा नष्ट करण्याच्या नादात त्याने सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा डीव्हीआर समजून चुकून इंटरनेट राउटर चोरून नेला. याच चुकीने पोलिसांना धागेदोरे मिळवून दिले. चोरीच्या पैशातून आरोपी गोव्याला जाऊन मौजमजा करण्याच्या तयारीत होता. मात्र त्याआधीच सोलापूर पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. पोलिसांनी आरोपीकडून एकूण वीस लाखांचा ऐवज हस्तगत केला आहे, ज्यामध्ये एक तेरा लाख पन्नास हजार रुपये रोख रक्कम, दोन सात लाख रुपये किमतीची स्विफ्ट कार, तीन दोन हजार रुपये किमतीचा तो चोरलेला इंटरनेट राउटर. सोलापूर पोलिसांच्या या धडाकेबाज कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
दिनांक सत्तावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी सलगर वस्ती पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक दिवसाची घरफोडी घडली होती. त्यामध्ये राजमुद्रा रेसिडेन्सी, दामोदर निवास अ, या ठिकाणी फिर्यादी श्री प्रकाश वानकर यांच्या घरामध्ये एक अ, अनोळखी व्यक्ती हा बंगल्याच्या मागील बाजूस कंपाऊंड उडी मारून चढून आतमध्ये प्रवेश करून पंधरा लाख ऐंशी हजार अशी रोख रक्कम त्यांनी चोरी केली होती. त्यामध्ये सदर बंगल्यातील रहिवासी हे अ, बाहेर अ, गेल्यामुळे त्याला ही संधी मिळाली होती. अ, सदरची माहिती मिळतात पा- माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या अ, सूचनेनुसार अ, क्राईमच्या टीम, अ, गुन्हे शाखेच्या टीम अपडेट केल्या होत्या. त्यामध्ये सपोनी अ, निलेश अ, सोनवणे पाटील यांच्या टीम यांना मिळालेली गोपनीय माहिती तसेच अ, आरोपीचं वर्णन आणि तांत्रिक तपास याचा त्यांनी अ, कौशल्यपूर्ण तपास करून त्यामध्ये आरोपी निष्पन्न केला आणि सदर आरोपी मोईन मौलाना साब दुधकेला यास तेलंगणा राज्यातील मरपल्ली या ठिकाणाहून ताब्यात घेतला. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे जे अ, तपास केला, त्या तपासामध्ये त्याने सदर ठिकाणी चोरी केल्याचे कबूल केले आणि गुन्ह्यामधील मालमत्ता आहे ती देखील हस्तगत करण्यात आली आहे. त्यामध्ये गुन्ह्यामधील गेलेली रोख रक्कम, त्याचप्रमाणे त्यांनी सदर अ, गुन्हा करण्यासाठी वापरलेलं वाहन हे जप्त केलेलं आहे. असे एकूण वीस लाख बावन्न हजारचा मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. अ, सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या अ, मार्गदर्शनाखाली अ, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे अ, पाटील मॅडम तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त अ, गुन्हे राजन माने यांच्या सूचनेप्रमाणे आमची टीम, त्यामध्ये अ, सपोन निलेश पाटील अ, व त्यांचे सर्व पथक यांनी केलेली आहे.